नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. Tula shikwin changla dhada या मालिकेमध्ये अठ्ठावीस डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. अधिपती आणि अक्षरा एकत्र आलेले असतात. दोघेही गाडीच्या डिकीमध्ये बसून एकमेकांना मिठी मारतात, कारण अक्षराने अधिपतीला भेटून सांगितलेलं असतं की तुम्ही बाबा होणार आहात. भुवनेश्वरीने अधिपतीला अक्षरा भेटू नये म्हणून भरपूर प्रयत्न केलेले असते. अक्षराविषयी खोटं सांगून अधिपतीला भडकावण्याचा प्रयत्न केलेला असतो. स्वतः आजारी असल्याचं नाटक करून अधिपतीला अक्षरा न भेटत असल्याचं घरी आणलेलं असतं. एवढं सगळं करून सुद्धा जेव्हा दुर्गेला समजतं की अक्षरा अधिपतीला भेटले, कारण दुर्गेचे हे सगळीकडे असतात आणि ते अक्षरावर बारीक नजर ठेवून असतात, म्हणून तिला समजण्याला समजल्या दुर्गा धावत भुवनेश्वरीकडे येते आणि अक्षराबद्दल सांगायला लागते. तेव्हा आधी तिला येऊन अडवतात, अगं तुझं काय जातंय, कशासाठी तू या नात्यामध्ये मध्ये मध्ये करतेस? दुर्गी बोलते, आता माझं काय जात नाही अगं, पण तीच जर का घरला आली मग भुवनेश्वरीचं तोंड उघडतं, मग आम्हासनी घराबाहेर जावं लागल. मग रात्रीच्या वेळी अधिपतीला आणि अक्षरा त्यांच्या हातात हात धरून मिठी मारतो, तर गाडीत बसून अधिपती अक्षराला मिठीत घेत असतो. अक्षरा आई होणार म्हणून ती गोड लाजत असते. भुवनेश्वरीचं मात्र डोकंच फिरत असतं. एखाद्याने एकाचं वाईट केलं तर प्रेमात इतकी ताकद असते का? आणि कावळ्याच्या शापाने गाय थोडीच मरणार. प्रेक्षकांनो, असं या भुवनेश्वरीचं झालं आहे. तर यापुढील भाग खूप इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.